एकवीस मे दोन हजार तेवीस रोजी महारोजगार मेळावा साताऱ्यामध्ये जो झाला होता, त्यावेळी तुम्ही I T हबसाठी मंजुरी दिली होती, पण तो अजून पूर्णत्वास गेला नाही आहे. त्यासंबंधी काय?
माझा जो विभाग आहे, आता उद्योग उद्योगमंत्री तुम्ही आहात ना, म्हणून तुम्हाला सांगतो. माझा जो विभाग आहे याच्यामध्ये फार प्रोसेस मोठ्या आहेत. I T hub जे मी छत्रपती उदयनराजेंच्या समोर सांगितलं होतं, त्या I T हबला आम्ही तत्वतः मान्यता दिलेली आहे. परंतु हा I T hub करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमच्याकडे टू जी नावाची एक सिस्टीम आहे, ती काढावी लागते. थर्टी टू ए काढावा लागतो, थर्टी टू बी काढावा लागतं, नोटिफिकेशन काढावं लागतं, बोर्डामध्ये न्यावं लागतं, हाय पॉवर कमिटीमध्ये जावं लागतं आणि त्याच्यानंतर ती फाईल माझ्याकडे येते आणि माझी सही होते. बाकीच्या मंत्रालयाची सिस्टीम अशी आहे, कक्ष अधिकाऱ्याकडनं त्यांच्या पुढच्या अधिकाऱ्याकडे, त्याच्याकडनं प्रधान सचिवाकडे आणि त्याच्याकडनं मंत्र्याकडे, अशा चार स्टेपमध्ये सह्या होतात. माझ्याकडे अठरा लोकांकडे जाऊन फाईल माझ्याकडे येते, कारण आपल्याकडे लँड ॲक्विजिशन असतं आणि शेतकऱ्यांची लँड आम्हाला घ्यायची असते. आणि असं काही हुकुमशाही नाही की मला वाटलं I T park करायचा म्हणून कोण शेतकरी एक्स वाय झेड आहे त्याच्या घरावर बुलडोजर फिरवला, त्याची जमीन घेतली आणि तिथं I T park केला. तर I T पार्कचं शासनानं आश्वासन जे साताराला दिलेलं आहे ते छत्रपती उदयनराजेंच्या समोर दिलेलं आहे. त्याच्यामुळे तो शंभर टक्के I T park होणार आहे, याच्यावर विश्वास ठेवा.